तर उपमुख्यमंत्री devendrafadanvis हे दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत आणि आज या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. दिल्लीमधील उमेदवारांच्या प्रचारासाठी फडणवीसांच्या सभांचा धडाका आपल्याला बघायला मिळतोय. दिल्लीमध्ये प्रचारासाठी देशभरातील बडे भाजपचे नेते आलेले आहेत. दिल्ली जिंकण्यासाठी भाजपनं आता जोर लावलेला आहे आणि यातच फडणवीसांची काल एंट्री झाली आणि आज फडणवीसांच्या या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. दिल्लीमध्ये एनडीएच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी devendrafadanvis पोहोचलेत. एकूणच भाजपचे बडे नेते सध्या आपल्याला दिल्लीमध्ये बघायला मिळतात. दिल्ली जिंकण्यासाठी भाजपनं जोर लावलेला आहे आणि आता दिल्लीमध्ये devendrafadanvis यांचा सुद्धा दौरा होतोय. या दौऱ्याचा आजचा हा दुसरा दिवस आहे. एनडीएच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी devendrafadanvis आज दिल्लीमध्ये आपल्याला प्रचार करताना दिसतील. तर काल दिल्लीमध्ये devendrafadanvis पोहोचले आणि त्यानंतर आज सुद्धा आपल्याला प्रचारासाठी devendrafadanvis दिल्लीमध्ये बघायला मिळतील. दिल्ली जिंकण्यासाठी भाजपनं जोर लावलेला आहे. भाजपचे बडे नेते आपल्याला दिल्लीमध्ये प्रचार मैदानामध्ये उतरल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दिल्लीमधली दृश्य, devendrafadanvis एनडीएच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी, भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत, त्याची दृश्य आपण बघतोय. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. दिल्लीवरून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सोबत आहेत. शिवाजी, devendrafadanvis यांचा हा दिल्ली दौरा अर्थातच प्रचारासाठी काल devendrafadanvis दिल्लीत पोहोचले, त्यानंतर आजचा हा दुसरा दिवस आहे. आज नेमके कसे कार्यक्रम असणार आहेत, काय वैशिष्ट्य सांगता येतील आजच्या दिवसाची?
गुरु जर आपण पाहिलं तर 100 पेक्षा अधिक सभा devendrafadanvis यांनी महाराष्ट्रात घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यांच्या दिल्ली दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. काल जेव्हा ते दिल्लीत दाखल झाले तेव्हा दिल्लीतील सर्वात जुना मतदारसंघ असलेल्या चांदणी चौक लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी रोड शो केला. याच मतदारसंघामध्ये दिल्लीचा लाल किल्ला येतो, ज्या ठिकाणाहून देशाचे पंतप्रधान हे भाषण संबोधित करत असतात. जामा मस्जिद सारखी एक मोठी प्रसिद्ध मस्जिद याच भागात आहे, याच लोकसभा मतदारसंघात आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांचा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे ओळखलं जातं आणि या ठिकाणी devendrafadanvis यांनी मोठा रोड शो केला. त्यानंतर त्यांची सभा झाली पूर्व दिल्लीमध्ये. पूर्व दिल्लीमध्ये हर्ष मल्होत्रा यांच्यासाठी त्यांनी एक सभा घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सभेमध्ये त्यांनी आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांच्यावरती शेरोशायरी करत मोठी टीका केलेली आहे. आज जर आपण पाहिलं तर devendrafadanvis यांचा महत्त्वाचा दौरा आहे आणि दिल्लीतील सर्वात हॉट सीट असलेल्या महत्त्वाचा मतदारसंघ असलेल्या कन्हैया कुमार आणि मनोज तिवारी यांच्या मतदारसंघामध्ये ही हॉट सीट आहे आणि या मतदारसंघामध्ये मनोज तिवारी यांच्यासाठी devendrafadanvis प्रचार करणार आहे. त्यानंतर दुपारी नवी दिल्ली ही ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशातील जे बडे नेते राहतात त्या नवी दिल्लीमध्ये ते कॅनॉट प्लेसमध्ये एक सभा घेणार आहे, काही लोकांशी चर्चा करणार आहे. नवी दिल्ली हा देशातील सर्वात VIP मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, कारण देशातील संरक्षण दलाच्या प्रमुखांसह देशातील प्रमुख राजकीय पक्ष याच मतदारसंघात राहतात आणि याच मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीस आज लोकांशी, मतदारांशी चर्चा करणार आहेत. त्यामुळे आजच्या सभेमध्ये, आजच्या याच्यामध्ये नक्की ते काय बोलतात, कारण कालच्या सभेमध्ये त्यांनी आम आदमी पक्षावरती, अरविंद केजरीवाल यांच्यावरती सडकून टीका केली होती. 2 तारखेनंतर अरविंद केजरीवाल हे पुन्हा आज जातील असं म्हणत त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावरती शरसंधान साधलं होतं. आजच्या सभेमध्ये नक्की ते काँग्रेसवरती टीका करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गुरु,
अर्थात वेळोवेळी या दौऱ्याचे अपडेट तुमच्याकडनं घेत राहू शिवाजी. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.